मुंबईमध्ये सत्याचा मोर्चा पार पडला, मात्र त्यामध्ये अनेक चोरांनी हातसफाई केली. त्यापैकी पाहायला गेलं तर मनसेचे पदाधिकारी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांना त्यांच्याशी बातचीत करणार, त्यांची देखील चेन या मोर्चामध्ये मारण्यात आली आणि तो व्हिडिओ काढत असताना अक्षरशः तो क्षण तो टिपला गेलेला आहे. तुमचं नाव सांगा, कशा प्रकारचा तुम्ही मोर्चामध्ये सहभागी झाले होते आणि जो व्हिडिओ काढत असताना तुमची चेन कशा प्रकारे मारली तो एक व्हिडिओ दाखवा.
सत्याच्या मोर्चाला त्या दिवशी आम्ही 2 तारखेला आम्ही सर्व इथून सर्व पदाधिकारी महाराष्ट्रातून साहेबांच्या सभेला आणि मोर्चाला आले होते. तर तिथे मी गेलो असताना मी राजसाहेबांचा कडवट महाराष्ट्र सैनिक आणि शाखा अध्यक्ष आहे. मला राजसाहेबांची भाषणं कुठेही असेल ना तरी मी जातो. माझं नाव रुपेश साबळे. मी तिथे गेलो असताना आहे ना, माझ्या अज्ञात इसमाने माझ्या गळ्यातली चैन मारली. तर त्याच्यानंतर मग टोटल मी पोलीस स्टेशनला जेव्हा कंप्लेंट करायला गेलो तेव्हा टोटल 9 जणांची तिथे चैन त्यांनी मारली होती त्या चोरट्यांनी.
नक्कीच व्हिडिओ आपल्याला दाखवू शकतात कशा प्रकारचा तुम्ही व्हिडिओ टिपत होता, चित्र टिपत होता, काय व्हिडिओ काढत होता तो एक दाखवू शकतात, कोण तो चोर आहे आणि कशा प्रकारे तुम्ही काय एकंदरीत त्यावेळेस करत होतात व्हिडिओ काढता.
साहेबांच्या म्हणजे नुकतंच साहेबांचं भाषण चालू होतं. त्या भाषण चालू असताना आहे ना, अज्ञात इसमांनी माझ्या मागे उभे राहून त्यांनी त्यांची हातसफाई केली आणि माझी जी गळ्यातली मौल्यवान चैन होती ती मी माझ्या कष्टाने कमवली होती. त्या चैनी म्हणजे ती चैन त्यांनी चोरट्यांनी काढून घेतली मुळात.
जरा ब्राईटनेस करून दाखवा,
हां, एक मिनटं.
काय कंप्लीट कुठं केली तुम्ही,
जे आपलं स्थानिक पोलीस स्टेशन आहे तिकडे त्यांच्या इथे मी त्यांच्या चोराच्या बाबतीत तक्रार केली आणि मला मुंबई पोलिसांवरती खूप विश्वास आहे की ते म्हणजे मुंबई पोलीस 2 नंबरला येतात पोलीस स्टेशनमध्ये, तर ते माझी नक्कीच चैन मला मिळवून देतील. बस, माझी 3 तोळ्याची चैन होती.
किती तोळ्याची काय?
मी कामावर म्हणजे कष्ट करून मी ती बनवली होती या दिवाळीलाच. तर ती अचानक माझी मोर्चाच्या म्हणजे सभेमध्ये माझी ती चोरीला गेली होती.
अच्छा, नेत्यांपर्यंत काय अविनाश जाधवांकडे माहिती पुरवली का तुम्ही?
दादांशी माझं बोलणं झालं आहे. दादा बोलले की आपण जे काय वरिष्ठ साहेब आहेत त्यांच्याशी बोलून आपण करून घेऊया. तर तक्रार मी दाखल केली आहे.
नक्कीच पाहिल्यानंतर जो व्हिडिओ काढत होता तुम्ही, संपल्या मोर्चा संपल्याच्या नंतर होता का अगोदरचा होता?
नाही, जेव्हा सन्माननीय राजसाहेब जेव्हा स्टेजवर जात असताना आहे ना, मी साहेबांच्या मागेच होतो. तर त्या म्हणजे गर्दीमध्ये माझी चैन काढून घेतली. तर त्याच्यामुळे मला एक 5-10 मिनिटांनी जेव्हा राजसाहेबांचं भाषण चालू झालं त्यावेळेस मला कळालं की माझी चैन नाही आहे. तर लगेच मी तिथे स्थानिक पोलीस स्टेशन आहे त्यांच्याकडे मी तक्रार दाखल केली आहे.
नंतर काय फोन बिन आला का पोलिसांकडनं काय चोरच्या संदर्भात?
पोलीस स्टेशनमधून मला फोन आला होता की तपास चालू आहे, वरिष्ठ साहेबांकडे म्हणजे सांगितण्यात आलंय की तपास वगैरे चालू केला आहे त्यांनी, जे काय असेल ते तुम्हाला आम्ही कळवू फोन करून.
नक्कीच पाहिलं तर रुपेश साबळे हे पदाधिकारी मनसेचे आहेत आणि यांची जी चेन जी ज्या पद्धतीने चोरीला गेली तो व्हिडिओ या ठिकाणी स्पष्ट दिसून येतोय की चोरटा जो आहे तो कार्यकर्ता म्हणून कुठेतरी गळ्यामध्ये भगवी शाळ घालून अशा प्रकारचे परिधान करून तो या गर्दीमध्ये आला आणि त्यानंतर त्यांनी ही चेन जी आहे ते गळ्यातनं हिसकावली, चोरली आणि या संदर्भातल्या मुंबई पोलिसांनी देखील तक्रार करण्यात आलेली आहे. मात्र अशा प्रकारचे चोरटे अनेक वेळा जे आहे ते गर्दीचा फायदा घेऊन मोर्चामध्ये येत असतात आणि हात सफाई करत असतात, कोणाचे खिसे मारतात, पॉकेट मारतात, तर कोणाच्या चेन मारतात. त्यापैकी रुपेश साबळे हा देखील यातला आता या चेन मारण्यामध्ये त्याची चेन मारल्यामुळे त्यांनी आता तक्रार केलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात आता अशा मोर्चांवरती पोलिसांची कशी करडी नजर असणार हे देखील पाहणं गरजेचं राहणार आहे. कॅमेरा हरी नेगीसह गणेश सुरा, TV9 Marathi, Thane.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.